हा बघा, आपण आज ह्याच्यासाठी इथं सगळे एकत्र जमलात. एक मिनिट बोल नका ए भैया. आपण एकत्र ह्याच्यासाठी जमलात, आपल्या गौतम नगराचे घरकुलचे फॉर्म, रमाई घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, यांचे फॉर्म भरून एक आप- रमाई आवास योजनेसाठी दोन टप्प्यात फॉर्म भरलेत. एक वीस एक जणाचे चार ते पाच महिने व्हायलेत फॉर्म भरून आणि आपली फायनल या म्हणजे मंजुरीसाठी कलेक्टर साहेबाकडं आपली रमाई आवास घरकुल योजनेची यादी ती वीस पंचवीस जणांची पहिली गेलीच गेली. पुन्हा आपण नंतर जे कॅम्प घेतला होता त्या कॅम्पमधले अं, रमाई आवास योजनेचे असतील आणि नंतर पुन्हा भरलेले असतील ते पूर्ण नगरपालिकेमध्ये जेवढ्या फाईल आहेत तेवढ्या आपण कलेक्टर ऑफिसकडं मंजुरीला सर्वांच्या गेलेल्या आहेत. परंतु त्यानं बैठक घेतली तर मंजुरीची यादी होऊन आपल्याला पैसे आपल्या खात्यामध्ये पडतील. आज चार काही लोकांचे चार पाच महिने वालेत अं, तिथं जाऊन कलेक्टर साहेबाकडे यादी गेलेली आहे आणि आता काही जणांचे एक दो एक दोन महिने वालेत, बरोबर. आणि त्याच्यानंतर आपले मुस्लिम बांधव असतील, इतर अं, वंजारी समाजाचे असतील, एक सर्व समाजाचे जे पंतप्रधान आवास योजने जे आपण सगळ्यांनी भरलेले आहेत त्यांचे बी एक सत्तर ऐंशी हे आपलं सिलेक्ट झालेले आहेत आणि त्यांचं जिओ टॅग बी सर्वांचे आपण फोटो काढलेले आहेत, जिओ टॅग बी झालेले आहेत. परंतु ह्या सर्व प्रक्रिया करण्यासाठी आता ह्या आपल्याला जिल्हा उपजिल्हा अधिकारी जे आहेत, दापकर साहेब असतील, शिवसाहेब असतील, त्यांना आपल्याला सांगावं लागेल, साहेब बाबा रमाई आवास योजने फक्त बैठकी अभावी मंजुरीची यादी रुकलेली आहे, ते तत्काल कलेक्टर साहेबांना बैठक घेऊन लोकांचे पैसे टाकावं. आणि पंतप्रधानचे आपला जिओ टॅग सगळ्यांचे झालेले आहेत, पण त्याचा डी पी आर मंजूर करण्यासाठी इथून शिवसाहेबांना ही यादी ही वरी पाठवावं लागते, तरच आपल्याला मंजूर होऊन ते पण घरकुले येतात. पण कोणतंही काम करत असताना हे मनानं कोणी अधिकारी करणार. आणि तुम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, घरकुल योजनेसाठी शासनाचं धोरण एवढं कडक आहे, अधिकाऱ्याला स्ट्रिक्ट आदेश दिलेले आहेत. काय दिलेले आहेत की ह्या लोकांना, जे लोक आहेत घरकुलवाले, त्यांना वेळेत घरकुल भेटले पाहिजे, याच्यात दुर्लक्ष करू नका. परंतु हे जे काही अधिकारी आहेत याकडे कोणीच लक्ष देणार. परंतु आमच्यासारखे असतील, आपले तुमच्यासारखे सुज्ञ नागरिक असतील, आमच्यासारखे जनसेवक असतील, ह्याचं लक्ष देऊन, कारण कोणतंही काम पाठपुरावा केल्याशिवाय होत नाही. आपलं सगळं झालंय, तुम्हाला घरकुलची गरज आहे का नाही सांगा. हा, आता मला बाकी कोण काय करायला त्याच्यावर आपल्याला घेणं देणं नाही, परंतु एक लक्षात ठेवा, आता आपण ह्याला निवेदन देऊ ह्यांना, कारण हो का त्याच्या अगोदरच आपल्याला करायचं होतं, परंतु लोकांचे फॉर्म भरायचे राहिले होते, नाही तर मग हे आधीच मी करणार होतो. रमाईचे बी राहिले होते आणि पंतप्रधानचे लोक भरू लागले फॉर्म. मी म्हणलो सर्व भरल्यानंतर आपण डेप्युटी कलेक्टर साहेबाला भेटून अभि बोलू नका हो, ते करून आपण पाठपुरावा करून आपल्या पदरात घरकुल पाडून घ्यावा म्हणून मी थांबलो होतो. परंतु आता सगळ्यांचे फॉर्म भरलेत, आता जे कोणी राहिले असतील त्यांचे फॉर्म भरू, परंतु हेला बी आता सुरुवात झाली तर सगळ्यांनाच भेटते. म्हणजे ज्याच्या आता जर मंजूर झाल्यात त्यांच्या आता आपल्याला करण्यासाठी आपण आता डिप्टी कलेक्टर साहेबाला हे अर्ज देऊ. हा बघा, हे लावलंय आपण लेटर पॅड केंद्रे साहेबाचं, आमदार साहेबाचं, स्वतः ते येणार होते, कारण कसं आहे कुणाचे आपल्याला पाय हे करणं गरजेचं आहे, बरोबर का? तर आता साहेबाला बोलूच बोलू, पण त्याच्यासाठी जमलं तर आज किती वाजले आता? बारा, तीनला आपल्याला कलेक्टर साहेब बी भेटतात.
साडेबारा.
हा बघा, कारण का आपला हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, घरी बसून कोणी देणार नाही, कोणी लोक हे करत नाही. तुम्हाला माझ्यावर भरोसा आहे का? मी कोणतंही काम घेतलं तर मार्गीच लावते, तुम्हालाही माहीत आहे. म्हणून आपण आता साहेबाला बोलू, जमलं तर आज जायचं असेल तर आज कलेक्टर साहेबाकडं तीन वाजता जाऊ, तिथं खासदार साहेबाला कानावर घातले व साहेब आमच्या लोकांचे ते त्याच्यावर सदस्य आहेत, पंतप्रधान घरकुलच्या ह्याच्यावरती सदस्य आहेत, ते पण येतो म्हणलेत, परंतु आले बरं, नाही आले तर आपण आपलं कलेक्टर साहेबाला बोलून बाबा साहेब तुमच्या बैठकी अभावी तुमच्या आपल्या अधिकाऱ्यांना हे प्रस्ताव न पाठवल्यामुळं आमचे लोक आज घरकुलपासून समजा वंचित आहेत. तुम्ही जर आता बैठक घेतली तर आम्हाला इलेक्शनच्या अगोदर पहिले हप्ते तरी भेटतील, म्हणजे एक महिन्याच्या आपल्याला एक महिना भेटला तर आपल्याला शंभर टक्के आपल्याला आपल्या पदरात पहिला हप्ता पाडून द्यायची जबाबदारी माझी, उगाच नाही. पण त्यासाठी आपली सगळ्याची एकजूट राहणं गरजेचं आहे, कारण कामं प्रत्येकाला आहे, कामं नाही तर माझं काम आहे हे आहे. तर आता आपण हे सगळे हे आलात ऐका, उद्या ह्याला दहा दिवसाचा वेळ देऊ, दहा दिवसांना नाही दिलं तर प्रत्येक प्रत्येक माणूस
असं आहे ना, असं इथून या, इकडून या.
प्रत्येक ऐका, प्रत्येक जे परिवार आहे, समजा भाभी असते मामी असेल, कोणी बी असेल, मामी असेल, आपापला परिवार घेऊन यायचा, बाकी काहीच करायचं नाही. जसं पीटीआरची लढाई लढलात आणि हे तर आता झालेलं आहे, असं नाही ह्याला आता अवघड नाही, कारण पहिला आपला पीटीआरच नव्हतं तर घरकुल कुठून भेटला असं. म्हणून तुम्हाला एवढं सांगायलो, ह्याला दहा दिवसात देऊ आणि दहा दिवसानंतर ह्यानं जर नाही केलं, आता आमच्या आता मी निवेदन करताना आता एक एक जण सांगू लागले की पालकमंत्री इथं तीस तारखेला इथे येणार आहेत म्हणून, म्हणजे जनता दरबार, जनता दरबार कशासाठी, कुणाचं कोणतं काम रुकलंय ते करून देण्यासाठी ते पालकमंत्री स्वतः तीस तारखेला इथं बैठक घेणार आहेत म्हणून असं कळालंय. मग आपल्यासाठी तर अजून आनंदाची गोष्ट, जर आपण ह्याला दहा दिवस द्यायला, जर आपले दहा दिवस हे केलं तर बरं आहे, नाही तर मग पालकमंत्री जे आपल्या कामासाठी जे आल्यात, कुणाचं काम रुकलं तर त्याचं तत्काळ करून देण्यासाठी त्याच्या एका ह्याच्यावर होते. जर हे न जर बैठक घेतली चांगली गोष्ट, मग तीस तारखेला जर ते पालकमंत्री येत असत, आपण सगळे लेकरा बाळासहित आपण त्याच्याकडे जाऊन त्यांना बाबा आम्हाला तत्काळ हे इलेक्शनच्या अगोदर एक हप्ता तरी पडा, फक्त एक साध्या बैठकीमुळे रुकले. आलं लक्षात? तुमची तयारी आहे का? हा, तयारी असेल तर पुढचा पाऊल आपल्याला उचलायचं. हा, मी तुम्हाला त्याची हमी मी द्यायलो, तुमचे घरकुलचा पहिला हप्ता पाडवायचा जिम्मेदारी माझी, उगच नाही, पण त्यासाठी सगळ्याची तयारी पाहिजे. जशी आपण पीटीआर देते, पीटीआरचं अवघड होतं, ते लय लढाई वीस वर्ष लढली, शेवटी आपल्याला हे आता आपलं पीटीआर झालं, आपल्या फायली गेल्यात, मंजुरीला गेल्यात, फक्त बैठकी अभावी आपलं रुकले. आणि इथून एक प्रस्ताव पंतप्रधानांचा हे पाठवू, डीपीआर मंजूर करण्याचं त्यांना पाठवायचं राहिलं म्हणून रुकले. ह्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरलं तर ते पटकन फाईल पाठवते, नाही तर हे बघा आता त्याचे त्याचे सगळे पैशाचे कामं करायले, बाकी ह्याच्याकडे कोणी लक्ष दे नाही. म्हणून म्हणून कोणी ह्याच्यात एवढंच तुम्हाला सांगतो, तुमची सगळे तयारी असेल. आता आपण साहेबाला निवेदन देऊ आणि कलेक्टर जर आता म्हणले तर आता ते आपले आपले नगरसेवक आपले विशाल साळवी आलेले आहे, मध्ये बसले ते, हा ते पण आले. जर म्हणले आता जायचं तर सगळेजण आता जाऊ, ते आपण जर आपल्याला वेळ भेटल्यात, नसल भेटला मग उद्या जाऊ. जमतंय होय भाऊ? एक लक्षात ठेवा, फक्त बैठक या अभावी तिथं गेला आणि त्याच्या पलीकडे तीस तारखेला आलं तर विषयच नाही. मी तुम्हाला मोठे पण सांगत नाही, पहिला आपले मग म्हणतात खरंच. हं ठीक आहे. म्हणजे हे तुम्हाला काय हे बोललो हे सांगणं गरजेचं आहे आणि वेळेला महत्व द्या. आता बघा अजून लोक आपले सगळे घरी आता आवरून सगळे यायलेत, नाश्ता पाणी
जमाना यायले त्याला गरजेचं आहे आता काम.
कसं असतंय, गरज असा मला एवढं. आणि एक तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो भाऊ, इथं काय झालं आपल्या गौतम नगरला सगळं आपल्याला मोफत भेटलं पण त्याची जाणीवच नाही. खरं सांगा, हे खंत आहे. अहो आज मला सांगा, कोणी एक तर करायला तयार नाही, करणारा करायला, हे लक्षात ठेवा ना. बरं कोणी आता येतील आपल्याला बाकीच्या घेणं देणं नाही, परंतु त्याची तुम्हाला जाणीव असली पाहिजे. आज सगळं आपल्याला फ्रीमध्ये भेटायला येऊन त्याचं महत्व नाही, तेच उद्या त्याला हे भेटू द्या, त्याचं तुम्हाला महत्व कळतंय. मोला मोलाचं काय असतंय, नळाचं कनेक्शन, लाईटचं कनेक्शन, तुमचं आपलं कोणतं काम योजना आलं की प्रमोद मस्के आहेच घरी येऊन सांगायला, काय करत नाही, आपलं ऑटोमॅटिक होते. अरे ते काय करा, आम्हा आमच्या रक्तात ते देवानं अल्लानं सांगितलं की बाबा कर बा तू एक काम, मी माझं दुसरं काय करत नाही, हाय आवड करतोय मी. म्हणून मग मला कधी कधी असं वाटलं बाबा लोक झोपलेले त्यालाच गरज नाही तर मग आपण तरी करून काय. हा, ज्याला गरज आहे त्यासाठी मी जीवाचं रान करेन, जीवाची बाजी लावून ज्या काही शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत आणू, पण तुम्ही एक ठेवा, कसं आहे वेळेला महत्व द्या. हम्म आता ती हिअरिंग चालू आहे, एक पाच मिनिटात संपल, संपली की कुठे
ते बाय आलेच ना, हे काय हे प्रधान.
आधी नाव लिहिन चार
ते आणले कसे त्याच्यावर नाव टाका. कुठे गेले राजू? हा. दोन्हीवर बी टाका आता. त्याची सही दोन्हीवर बी आता टाका. हो, दोन्हीवर आता ते चार नाव. हा, खाली घ्या.
कोण आहे?
बंद करा. हा.